हाय, हॅलो, नमस्कार, मी तुमची सिद्धी. सो खूप महिन्यानंतर माझा एक ब्लॉग घेऊन येत आहे मी, तो म्हणजे राजगडचा. आमच्यासोबत अ, आहेत अ, सहा जण आणि सहा जणांमधले म्हणजे दोन होते ते कॅन्सल झालेत. सो let's see, बघूया. आता मी आहे क- कल्याण स्टेशनला. ॲक्च्युली आम्ही ठाण्यावरनं निघालो होतो, म्हणजे ठाण्यापासून आम्हाला पुण्याला जायला ट्रेन होती दीड वाजताची, पण आमच्यामधला एक माणूस म्हणजे एक आमचा फ्रेंड तो आला नाही, कारण त्याचं त्याची ट्रेन मिस झाली. तर मग त्याच्यामुळे मग आम्ही असं डिसाईड केलं की ठीक आहे, आता ती ट्रेन मिस झाली आहे तर आपण दुसऱ्या ट्रेननी जाऊयात. तर मग आम्ही आलो आहे, आम्ही ठाण्यापासून ठाण्यापासून कल्याणला आलो आहे आणि कल्याणपासून आता आम्हाला सव्वा तीनची ट्रेन आहे, तर सव्वाच्या सव्वा तीनच्या ट्रेननी आम्ही जाणार आहोत. तो let see, बघूयात पुढे काय होत आहे, पुढे काय काय होत आहे तुम्हाला बघायला नक्कीच मिळेल. आणि खूप दिवसानंतर मी ब्लॉग बनवते, तर मग भूलचूक माफी. सो आता आम्ही इथे थांबलोय नंदनवन रिसॉर्टमध्ये आणि हे असं आहे जेवणासाठी भारतीय पद्धत पद्धत असं काहीतरी बैठक म्हणतात. आणि इथे आहेत माझे फ्रेंड्स लोक आणि हे आहे नंदनवन कृषी पर्यटन राजगड. सो आम्ही आमचा स्टे इथे आहे.
खूप छान आहे. आणि इकडे या साईडला आहे आमचं कॉटेज आणि टेंट.
हा, नाईटला घेऊन गेले.
जादू जादू नाही, तुझा असा फोटो आहे माझ्याकडे, माहिती आहे तुला?
गजब बेइज्जती है.
A few moments later.
आमची ट्रेन अ, तीन वाजता कल्याणपासून होती. तीन ते आम्ही सव्वा सहा वाजेपर्यंत पोहोचलो पुण्यामध्ये. आणि त्याच्यानंतर टॅक्सी वगैरे बघितली, बसेस वगैरे बघितले, पण आम्हाला काय त्याचं मिळालं नाही. सो आम्ही इथून अ, ओला बुक केली. तर आम्हाला सहा जणांसाठी अ, दोन हजार दोन हजार पडले. तर आम्ही दोन हजारमध्ये अ, पुण्यापासून ते राजगडाच्या पायथ्याशी, मतलब म- म्हणजे अ, बेस विलेजपर्यंत पोहोचलो आहे. आणि इथेच आम्ही आमची बुकिंग होती. सो आता जेवायचं काय आहे सीन तो बघतोय आणि let see पुढे काय काय होतं आहे ते मी तुमच्यासोबत शेअर करेन नक्कीच. So stay tune. Good morning everyone. So सकाळचे वाजले साडेपाच आणि आम्ही उठलेलो आहोत, म्हणजे सगळे रेडी झालेलो आहोत. तर आता चहा आणि नाश्ता करून मग आम्ही आमच्या प्रवासाला थोड्याच वेळात आम्ही सुरुवात करणार आहोत. तर आम्हाला नाश्त्यामध्ये कांदा पोहे मिळाले आहे. त्याच्यामध्ये कांदा तर नाही दिसत, पोहे दिसत आहेत आणि it's okay, जाऊ द्या. आणि आमचा एक लेट मेंबर आहे, तो अजून उठलेला नाहीये. तो तो कधी येईल काय माहिती नाही. सो मस्त सनराईज झालेला आहे आणि अशा प्रकारे ही आमची मंडळी.
आणि मी सन आहे आणि तो राईज आहे. सन.
ओ,
मध्ये एवढा कम्फर्ट आहे की तुला Hi, good morning.
गुड मॉर्निंग. कसं वाटतंय एवढ्या लवकर उठून?
खूप भारी वाटतंय, फ्रेश वाटतंय.
तुम्हाला कसं वाटतंय?
चार वाजता उठल्यावर आत्ता चालला ट्रेकला. आमच्यासारखे आळशी कोणी नाही आहे.
तुम तुझ्यासारखे नाही, हे बघ हा मेन ब्लॉगर, त्याच्यामुळे. सो अशा प्रकारे आम्ही ट्रेक चालू केलेला आहे. ही बघा, ही जास्त ओव्हर एक्सायटेड आहे. आम्ही जिथे स्टे केलेलं त्याच्यापासून हे एक किलोमीटर अंतरावरती हे मंदिर आहे. सो आम्हाला या साईडला जायचंय. तर हा, आम्हाला म्हणजे ऍक्च्युली दोन किलोमीटर चालतच जायचंय कंटिन्यू. तिथपर्यंत आहे पार्किंगची, पण आमच्याकडे पर्सनल आमची गाडी नाहीये. आम्ही बाय पब्लिक ट्रान्सपोर्टच आलो होतो, त्याच्यामुळे आमच्याकडे नाहीये सोर्स जाण्यासाठी. आणि लिफ्ट मागायला पण सगळे बायकर्सच आहेत. तर हा रोड जातोय तो आपल्याला राजगडाकडे घेऊन जाईल आणि हा इथून रोड जातो तो आपल्याला तोरणागडाकडे घेऊन जातो. इथून तोरणागड अप्रॉक्सिमेट सिक्स किलोमीटर आहे आणि आपल्याला इथून Rajgad two point five kilometre दाखवत आहेत. Let's see, आपल्याला तेवढ्यापर्यंत चालतच जावं लागेल. बघूयात काय काय होतंय. बने रहो. सो फायनली आमचा प्रवास स्टार्ट झालेला आहे. इथूनच आम्हाला किती वेळ लागेल चढायला?
तीन तास.
तीन तास चढायचं आहे आणि आता वाजले साधारण आठ वाजले असतील आम्हाला केलं. आणि आमच्यातला मेंबर जरा सगळे स्लो होते, बंटी का साबून जरा स्लो था, <laughs> त्याच्यामुळे त्याच्यामुळे आम्हाला लेट झालाय आणि आम्ही आता निघालोय. ठीक आहे, आता इथून तर दाखवत आहे की वन पॉईंट फाय किलोमीटर आहे राजगड म्हणजे पायथा. आता अजून वन पॉईंट फाय किलोमीटर आम्हाला असं चालायचं आहे. So let see.
येताना
हा बरोबर, हे आहेत ना, तिकडे पडलेली होती, मी तीच उचलली.
आणि ते औषध घ्यायला वरण येतात.
हा, सो आपण आपलं ट्रेक फायनली चालू करत आहोत. ही अशा प्रकारची माहिती आहे, तुम्ही पॉज करून वाचू शकतात. आणि इथे कचऱ्यासाठी खूप चांगली व्यवस्था केलेली आहे. आणि let's see, चला चढूयात. मला तर आत्तापासूनच दम लागलेला आहे, कारण आम्ही आमचं रिसॉर्ट होतं तिथून ऑलमोस्ट चार किलोमीटर पुढे होतं, तर मग आम्हाला चार किलोमीटर पुढे चालत यावं लागलं आणि त्याच्यामुळे आमचा एक तास तरी गेलेला आहे. तर अशा प्रकारे तर अशा प्रकारे आम्ही अर्ध्यावरती पोचलोय आणि खूप जास्त चढण आहे. ॲक्च्युली मी जवळपास एक दीड वर्ष ट्रेक नाही केलं आहे, त्याच्यामुळे मला खूप हार्ड वाटतंय. जर तुम्ही ट्रेकसाठी कन्सिस्टंट राहाल तर तुम्हाला एवढं काय वाटणार नाही या गोष्टीचं, पण मला खूप जास्त वाटतं आणि मला खूप जास्त दम लागतोय. आणि एक तास वरती चढल्यानंतर आम्हाला आमचा मेन स्पॉट दिसला.
शोधू कुठर, धावू कसर, मीच स्वतःला पाहू कसर. या मावळातून मावळून तू कधीच गेला र. माझ्या राजा र, माझ्या शिवबार, माझ्या राजा र, माझ्या शिवबार, माझ्या राजा र, माझ्या शिवबार, शिवबार, माझ्या राजा र, माझ्या शिवबार. शोधू कुठर, धावू कसर, मीच स्वतःला पाहू कसर. डोळे मिटून घेतो मी तुझ्या पाशी येतो, डोळे मिटून घेतो मी तुझ्या पाशी येतो. मांडी तुझी देखदा माझ्या उशाला र, माझ्या राजा र, माझ्या शिवबार, माझ्या राजा र, माझ्या शिवबार, माझ्या राजा र, माझ्या शिवबार, माझ्या राजा र, माझ्या शिवबार.
याच्यामध्ये बालेकिल्ला, पद्मावती माची, सुवेळा माची, संजीवनी माची, पाली दरवाजा, गुंजवणे दरवाजा, सदर वाड्याचे अवशेष, पद्मावती मंदिर, चोर दरवाजा, महादरवाजा, चिलखती बुरुज आणि दुहेरी तटबंदी अशा प्रकारे हा मॅप आहे. याच्यामध्ये जेवढे स्पॉट आहेत असा हा अवाढव्य बलाढ्य असा आहे. आणि माणसाने माणसाशी माणसा समवागणे आमची प्रार्थना.
एक फोटो घेऊ द्या ना प्लीज. ना तर सांग, घे ना एक.
हर हर भोले नमः, हर हर भोले नमः शिवाय.
नमः शिवाय, ओम नमः शिवाय, हर हर भोले नमः शिवाय.
ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, नमः शिवाय, नमः शिवाय, ओम नमः शिवाय, हर हर भोले नमः शिवाय, नमः पार्वती पते, हर हर
महादेव महादेव महादेव.
हर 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 हर.
तर हे आहेत कणेरीचे अवशेष आणि हा राहिला अम, रामेश्वर मंदिर आणि हा समोर आहे पद्मावती देवीचं मंदिर. सो चला आता दर्शन घेऊया. रामेश्वराचं मंदिरचं दर्शन घेतलेलं आहे आणि आता पद्मावती देवीचं मंदिरचं दर्शन घेऊयात.
आणि हे गडावरील गडाचे राजवाड्याचे अवशेष. So that's it for today's vlog. I hope तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल. आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करायला विसरू नका तुम्हाला हा ब्लॉग कसा वाटला.
So hi guys, good morning.
सांभाळ. रामवीर तिथून आणतो.
मी तुला बोलली तिथला घेऊन ये, तिथं दिले सुद्धा खूप कमी कमी नाही, बरोबर आहे. त्याच्या डोक्यावरून काय नाही पडत.